बुलंद आवाजचे पाच मिनिटात सहा झटपट बातम्या. ब्रह्मगाव येथील नियोजित पर्यटन स्थळांचं मुरुम उपशामुळे विद्रुपीकरण. बोकुड जळगाव येथील राशन दुकानदारांची मनमानी. राहुल नगर येथील युवक चार दिवसांपासून बेपत्ता. पैठण येथे वीस हजाराची सुपारी देऊन आईनेच काढला सख्या मुलाचा काटा. पैठण तालुक्यात रमजान ईद उत्साहात साजरी. विहा मांडवा येथील साई हॉस्पिटलचे अकरावा वर्धापन दिन साजरा. प्रतिनिधी गौतम सोनवणे, नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, पैठण. मुख्य संपादक डॉक्टर गुलदाद पठाण. अठ्ठ्याण्णव बावीस बावन्न छप्पन्न त्रेचाळीस. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा बुलंद आवाज न्यूज चॅनल. पैठण तालुक्यातील ब्रह्मगव्हाण शिवारातील जायकवाडी बॅकवॉटर क्षेत्रात तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या संकल्पनेतून साकार करण्यात येणाऱ्या नियोजित पर्यटन स्थळाचं मुरुम तस्करांनी अक्षरशः लचके तोडून विद्रुपीकरण केलं असून प्राप्त माहितीनुसार स्थानिक तलाठ्यांनी घाबरत घाबरत केलेल्या पंचनाम्यात खुद्द तलाठ्याच्या जीवितास धोका असल्याची नोंद असून अद्याप मुरुम चोरावर कारवाई झाली नसल्यानं वरिष्ठ पातळीवरून हालचाली करण्याची मागणी जोर धरत आहे. पैठण तालुक्यातील जुने ब्रह्मगाव ब्रह्मगव्हाण जायकवाडी प्रकल्पातील जल फुगवटा क्षेत्रात वाळूज औद्योगिक वसाहतीला पाणीपुरवठा करण्यात येणाऱ्या पंप हाऊसच्या बाजूला बहुतांश आदिवासी मुले शिक्षण घेत असलेल्या गुणवत्तापूर्ण धरणकाठ वस्ती असलेल्या शाळेच्या परिसरात गत महिन्यात जिल्हा परिषदेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विकास मीना यांनी या परिसरात भेट देऊन खाम नदी पुनर्जीवन कार्यक्रमाअंतर्गत पर्यटनासाठी खूप मोठ्या प्रमाणात व्यवस्था निर्माण व्हावी, पर्यटक आकर्षित व्हावे अशा वास्तू निर्माण करण्यात या ठिकाणी अशा विविध उपक्रमांतर्गत कार्यक्रम हाती घ्यावेत याबाबत सविस्तर असं मार्गदर्शन करून सूचनाही देण्यात आल्या होत्या. ग्रामीण व पुनर्वसित गावांना पर्यटन स्थळामुळे आर्थिक स्थैर्य व चालना मिळावी या उदात्त हेतूने निसर्गरम्य परिसराची निवड करून स्थानिक ग्रामपंचायतीला ग्रामसभेत ठराव संमत करून शासनाला पाठविण्याचे आदेशही देण्यात आले होते. मात्र प्रशासन व ग्राइंड मास्टर इकोत्सव या संस्थेनं नदीचं पुनर्जीवन करण्याचा पुढाकार घेतला आहे. त्या अनुषंगानं बोटिंग व नॅचरल पार्क या संदर्भात विकास मीना यांनी आढावा घेतला होता. याबाबत अनेक वृत्तपत्रांमध्ये ब्रह्मगाव खाम नदी परिसरात पर्यटन विकासाला चालना मथळ्याखाली असे अनेक वृत्तपत्रांतून प्रकाशित करण्यात आले. परंतु मुरुम तस्करांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या नियम मोडीत काढून मुरुम उत्खनन केल्यानं खड्ड्यांमुळे पर्यटन स्थळ बारगळला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. येथे सर्वत्र खड्डेच खड्डे पडलेले असल्याचं पाहावयास मिळतंय.
सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी पंचासह केलेल्या पंचनाम्यात नोंद आहे की रात्री बेरात्री जेसीबी हा हायवाच्या साह्यानं गावातील काही युवक मुरुमाची चोरी करून आसपासच्या गावात विक्री करतात, दमदाटीने वागतात. सदरील गट नंबर एक ते सहा या गायरान जमिनीत मासेमारी करणारे भिल्ल समाजाचे लोक राहतात, त्यांनाही अरेरावी भाषा वापरतात. तसेच हा हायवा चालकापासून तलाठी यांच्या जीवितास सुद्धा धोका असल्याचं पंचनाम्यात आवर्जून नमूद करण्यात आलं असून पाच ते सहा ठिकाणी मुरुम उत्खनन केल्याचं, भले मोठे खड्डे केल्याचे निदर्शनास आलं असल्याचं पंचासमक्ष तलाठी यांनी केलेल्या पंचनाम्यात नोंद आहे. पैठण तालुक्यातील शेवटच्या टोकाला असलेल्या बोकुड जळगाव तांडा येथील दुकान क्रमांक शहाण्णव येथील स्वस्त धान्य चालक मागील काही वर्षांपासून मनमानी पद्धतीनं वागून पात्र कार्डधारकांना हक्काचा शिधा घेण्यापासून वंचित ठेवत आहेत. कार्डधारकांना चक्क पहाटे दोन ते तीन वाजता धान्य घेण्यासाठी बोलावून सर्व्हर डाऊन आहे, उद्या या, धान्य संपले, आजच व आत्ताच आले पाहिजे, नंतर आलात तर धान्य देणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा, मी कोणाला घाबरत नाही, अशी मुजोरीची व दादागिरीची भाषा करून कार्डधारकांना आप आल्या पावली परत पाठवत असल्याचा प्रकार मागील अनेक वर्षांपासून चालू असल्याने येथील नागरिक या दुकानदाराच्या मनमानी कारभारामुळे त्रस्त झालेत. तालुक्यातील बोकुड जळगाव तांडा येथील स्वस्त धान्य दुकान चालक आपल्या दुकानात अध अधिकृत नोंद असलेल्या कार्डधारकांना आपल्या हक्काचा शिधा देताना वेठीस धरून दादागिरी व अरेरावी भाषा वापरून त्यांना चक्क पहाटेच्या वेळेस दोन ते तीन वाजता धान्य घेण्यासाठी बोलावून त्यांना लांबच लांब रांगा लावायला सांगतो. त्यानंतर सर्व्हर डाऊन आहे, उद्या या, धान्य संपले, आज धान्य घ्यायला आले नाही तर उद्या मिळणार नाही, उपकार केल्याची भाषा वापरून यांना त्या प्रकारचं बहाणे करून पात्र लाभार्थ्यांना आपल्या हक्काचा शिधा घेण्यापासून वंचित ठेवत असल्याचा प्रकार मागील काही वर्षांपासून सर्रास चालू आहे. तसेच सदरील स्वस्त धान्य चालक प्रत्येक महिन्याला नित्यनियमानं येणारं धान्य गोरगरीब कार्डधारकांना मनमानी करून त्यांच्या सोयीनुसार धान्य घेण्यासाठी बोलावतोय. शासनाकडून गोरगरीब लाभार्थ्यांना देण्यात येणारं त्यांच्या हक्काचं धान्य देण्यापासून वंचित ठेवणाऱ्या अशा मुजोर स्वस्त धान्य चालकाच्या प्रतापाची आता खुद्द जिल्हा पुरवठा अधिकारी यांनीच दखल घेऊन त्याच्या मनमानी कारभाराची चौकशी करून या कार्डधारकांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी येथील नागरिकांकडून होत आहे. पैठण तालुक्यातील राहुलनगर कातपूर येथील युवक चार दिवसापासून बेपत्ता. पैठण तालुक्यातील राहुलनगर कातपूर येथील विकास सुभाष निकाळजे वय पस्तीस हा युवक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी सकाळी साधारण सात वाजेच्या सुमारास कोणालाही काही न सांगता राहत्या घरातून बाहेर पडलाय. त्याचं वर्णन सावळा असून त्याच्या अंगावर निळ्या रंगाचा चेक्सचा शर्ट व त्यानं नाईट पॅन्ट घातलेली आहे. तीन ते चार दिवस झाले आहे, तो अद्यापही घरी आलेला नाही. तेव्हा कोणालाही याविषयी काही माहिती असल्यास व तो कोठे आढळल्यास तात्काळ Paithan M I D C police ठाण्याशी संपर्क करावा असं आवाहन करण्यात येत आहे. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी शून्य पाच साठ शेहेचाळीस शून्य सहा तसेच चौऱ्याऐंशी एकोणसाठ प पासष्ट चौऱ्याहत्तर सत्त्याऐंशी.
पैठण तालुक्यातील रमजान ईद उत्साहात साजरी. मुस्लिम समाजाची अत्यंत पवित्र मानला जाणारा ईद उल फित्र म्हणजेच रमजान ईद आज सर्वत्र आनंदात व उत्साहात साजरी करण्यात आली. पैठण शहर व ग्रामीण भागात ठिकठिकाणी सकाळी साडेआठ वाजता सर्वत्र ईदची नमाज, गावच्या बाहेर ईदगाहमध्ये सर्व लहान मोठे लोकांनी ईदची नमाज पठण केली. महिनाभर रोजा उपवास करून आज त्याची सांगता झाली. पैठण येथे शहरचे काझी फजलुल्ला यांनी सर्व जनतेने एकोप्यानं राहण्याचं आवाहन केलं. नवगाव येथे मौलाना फैजल, मौलाना शाहेद, मौलाना माजिद यांनी बयान व नमाज पठण केलं. तसंच तुळजापूर येथे मौलाना अब्दुल रहमान, मौलाना मुफ्ती आतिक साहेब यांनी नमाज पठण केलं. व राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, माजी सभापती मोहम्मद हनीफ साहेब, शेरू पटेल, डॉक्टर शरीफ पठाण, मुश्ताक पठाण, हाजी इसाक सेठ, वाहेद पठाण सर, बबलू सेठ, अत्तार सेठ, डॉक्टर सुरेश चौधरी, किशोर चौधरी, अनिल लाड, भीमराव धनावडे, शंकरराव काळे, डॉक्टर इफ्तिखार पठाण, मनोज गायके, निवेश भावले, भगवान चौधरी, ॲडव्होकेट सय्यद मजहर, फिरोज पटेल, मौलाना अमजद, मौलाना सुभान, मौलाना रईस, राजूभाई तय्यबभाई, अह अहमदभाई, सादेक पठाण, आदिल पठाण, मुफ्ती सोहेल, अल्ताफ सय्यद, शहानूर शेख, शमशेर पठाण, अफसर मामू, जमीर पठाण, जावेद पठाण. अनेक हिंदू बांधवांनी एकमेकांना गळाभेट करून एकमेकांना शुभेच्छा दिल्या. अकरा वर्षापूर्वी एकतीस मार्च दोन हजार चौदा रोजी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर एक छोटीशी सुरुवात डॉक्टर किशोर चव्हाण यांनी केली. तिचं आज वटवृक्षात रूपांतर झालं. या अकरा वर्षात विहामांडवा व परिसरातील सर्व रुग्णांसाठी रात्रंदिवस त्यांच्या सेवेत उपलब्ध आहे. याच निमित्तानं आज अकरा वृक्ष लावून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. वृक्ष लागवड करताना पंचायत समिती सदस्य लुहुराव पाटील डुकरे, विहामांडवा सरपंच बप्पासाहेब येळे, उपसरपंच महावीर शेठ काला, माजी सरपंच राजूभाई शेख, ग्रामपंचायत सदस्य विनोद राजे निंबाळकर, ग्रामपंचायत सदस्य सुनील पांडू पाटील डुकरे, ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग पाटील पवार, ग्रामपंचायत सदस्य दीपक पाटील गाभूड, ग्रामपंचायत सदस्य विकास पाटील रोडगे, व्यापारी महासंघ अध्यक्ष विजय कुलकर्णी, व्यापारी महासंघ अध्यक्ष राजेंद्र पन्हाळकर, उपाध्यक्ष राजेंद्र पाटील भाकरे, पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम तात्या थोटे, माजी सरपंच बाळासाहेब पन्हाळकर, पत्रकार नितीन ब्रह्मराक्षस, पत्रकार ज्ञानेश्वर पाटील गाभूड, व्यापारी बांधव दादा पाटील काळे, व्यापारी प्रमोद पन्हाळकर, माननीय शालेय अध्यक्ष विजय थोटे, मेजर दीपक पाटील वाकडे, युवा नेते शंकर नाचन, बाप्पासाहेब निंबाळकर, किशोर पाटील डुकरे, सुदामकाका येवले, नितीन पाटील डुकरे, कृष्ण पाटील गावंडे, अक्षय मानमोडे, मनोज राजे निंबाळकर, तुळशीराम ब्राह्मण रा ब्रह्मराक्षस, राजेंद्र पाटील गाभूड, नवनाथ मिरगे तसे सर्व उपस्थित होते. सदरील वृक्षारोपण कार्यक्रम रामदास पाटील गाभूड यांच्या मार्गदर्शनात पार पडलाय.
मुलाचा खून झाल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल करणाऱ्या आईनंच वीस हजार रुपयांची सुपारी देऊन मुलाचा काटा काढल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी पैठण पोलिसांनी आईसह तीन आरोपींना अटक केली आहे. सविस्तर माहिती अशी आहे, पैठण शहरातील संत ज्ञानेश्वर उद्यानातील नाल्यामध्ये सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी अमोल लक्ष्मण हजारे वय पस्तीस वर्ष राहणार नारळा पैठण याचा उद्यानातील नाल्यामध्ये मृतदेह आढळून आला होता. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, पैठण उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे, पोलीस उपनिरीक्षक दशरथ बुरुकुल, एकनाथ नागरगोजे, औदुंबर म्हस्के यांनी भेट देऊन पंचनामा केला होता. सदरील व्यक्तीच्या गळ्यात गळफास लावल्याचं निशाण व वैद्यकीय अहवालावरून हा प्रकार घातपात असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला होता. या संदर्भात पैठण पोलीस ठाण्यात खून झालेल्या अमोल हजारे याची आई चंद्रकलाबाई लक्ष्मण हजारे हिने तक्रार दाखल केली होती. या खुनाचा तपास करण्यासाठी पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी पोलिसांचे वेगवेगळे पथक तयार करून तपास पुढे सुरू केला. गोपनीय माहितीनुसार राहुल खून किरण रोहिदास गायकवाड राहणार नारळा पैठण, विजय कचरू जाधव राहणार मिटमिटा छत्रपती संभाजीनगर यांनी केल्याची माहिती प्राप्त झाली. या दोन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. या आरोपींकडून सदरील खून कशासाठी व का करण्यात आला याबाबत जबाब घेतलाय. यामध्ये मयत अमोल हजारे याला दारूचं व्यसन होतं. यामुळे त्रस्त झालेल्या आईनं किरण गायकवाड याला वीस हजार रुपयाची सुपारी देऊन अमोल याला कायमचं संपवून टाकण्याचं ठरवलं. यासाठी आईनं अठरा हजार रुपये दिले. राहिलेले दोन हजार रुपये नंतर देईल असं सांगितले. यामुळे आरोपी किरण रोहिदास गायकवाड यांनी आपल्या मदतीला कचरू विजय कचरू जाधव याला सोबत घेतलं व संधी मिळताच अमोलला दारू पिण्याच्या इराद्यानं संत ज्ञानेश्वर उद्यानात नेऊन दोरीच्या साहाय्यानं गळफास लावून खून केला व ओळख पटू नये म्हणून सदरील मयत अमोलच्या तोंडाला चिखल लावून नाल्यात फेकून दिलं. या प्रकरणी पैठण पोलिसांनी मुलाच्या आईसह तीन जणांना अटक केलेली आहे. सदरील आरोपीला न्यायालयानं एक दिवस पोलीस कोठडी दिली आहे. या खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्याची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे, पैठण पोलीस उपनिरीक्षक दशरथ बुरुकुल, एकनाथ नागरगोजे, औदुंबर म्हस्के, फौजदार Sudhir Wahul, police head constable Mahesh Mali, Rajesh Atole, Narendra Ambhore, Gaikwad Thokal, Manoj Vaidya Jiwade, महिला पोलीस कर्मचारी चेके शिंदे यांनी कामगिरी केलेली आहे.